परळीच्या खून प्रकरणातील चौघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत व मुख्य आरोपी अद्यापही फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. परळी तालुक्यातील मरळवाडी गावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरपंच बापू अंधाळे यांच्यावर शनिवार रोजी बँक कॉलनीमध्ये रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान गोळीबार करण्यात आला होता. यात बापू अंधाळे यांचा जागीच मृत्यू झाला. तर या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उपाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत उर्फ बबन गीते यांच्यासह पाच जणांच्या विरुद्ध खुनाचा व खून करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा परळी शहर पोलीस ठाण्यात हा रविवारी दाखल करण्यात आला होता. या आरोपींना फरार करण्यासाठी मदत केलेल्या चौघांना केज आणि धारूर पोलिसांनी अटक केली असून हे आरोपी परळी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहेत, अशी माहिती पोलिसांच्या वतीने आज सोमवार रोजी एक जुलै रोजी दुपारी एक वाजता माध्यमांना मिळाले आहे. परळी शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या फिर्यादीनुसार अंधाडे यांचा खून प्रकरणात ज्ञानबा उर्फ गोट्या मारुती गीतेच्या तक्रारीवरून बबन गीतेसह पाच जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर्थिक विषयाच्या वादातून ही घटना घडली होती. बीड जिल्ह्यात घडलेल्या प्रकारामुळे खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपीला अटक करण्यासाठी मोहीम गतिमान केली आहे. मात्र मुख्य आरोपी व इतर आरोपींना फरार होण्यासाठी त्यांना वाहन उपलब्ध करून देणे तसेच इतर मदत केल्याप्रकरणी आसाराम दत्ता गव्हाणे वय तेवीस, मयूर सुरेश कदम वय एकोणतीस.
रजतकुमार राजेसाहेब जेधे वय सत्तावीस, अनिल बालाजी सोनटक्के वय तेवीस या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. केज धारूर परिसरातून यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून मुख्य आरोपी बबन गीते व त्याचे साथीदार अद्याप फरार असून पोलीस निरीक्षक संजय लोहकरे व पोलिसांचे पथक आरोपीचा शोध घेत आहेत.